दुसरीकडे मुख्यमंत्र्यांच्या अनुपस्थितीमध्ये पोहरादेवीमध्ये राम जन्मोत्सव साजरा करण्यात येतोय, कारण मुख्यमंत्र्यांचा पोहरादेवी दौरा हा अचानक रद्द झालेला आहे. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ते शासकीय पूजा होणार होती, मात्र हेलिकॉप्टर मध्ये तांत्रिक बिघाड आल्यामुळे हा दौरा रद्द करण्यात आलाय. बंजारा समाजाची काशी असलेल्या वाशिम जिल्ह्यामधील पोहरादेवी येथे राम जन्मोत्सवानिमित्त राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या हस्ते पोहरादेवी येथील मंदिरामध्ये पूजा करण्यात येणार होती. मात्र अचानक मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा दौरा रद्द झाल्यामुळे मंत्री संजय राठोड, मंत्री गिरीश महाजन, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, मंत्री अशोक उईके, राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते पोहरादेवी येथील मंदिरामध्ये पूजा करण्यात आली.
खूप मोठी गर्दी, म्हणजे रेकॉर्ड तुटतील गर्दीची एवढी मोठी गर्दी यावर्षी या यात्रेला या ठिकाणी येऊन पोहोचलेली आहे. आज खरं म्हणजे मुख्यमंत्री महोदय या कार्यक्रमाला येणार होते. हा कार्यक्रम पूर्वनियोजित होता. सोबत आमच्या अमृता वहिनीसुद्धा या ठिकाणी येऊन बंजारा ड्रेसमध्ये या ठिकाणी येऊन त्यासुद्धा या कार्यक्रमाला उपस्थिती देणार होत्या. पण आज ते मी म्हणजे दुर्दैवानेच म्हणावं लागेल, ज्या चॉपरमध्ये ते या ठिकाणी येणार होते ते चॉपर सुरूच होत नाही आहे. बऱ्याच प्रयत्न केले 2-3-4 तासापासून सकाळपासून, परंतु चॉपर सुरू झालं नाही. त्यामुळे देवेंद्रजी या ठिकाणी पोहोचू शकले नाहीत. पण आम्ही सर्व मंत्रीगण या ठिकाणी आहोत.